नमस्कार मित्र हो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या या ahmednagar beed parli railway मार्गाच्या नवीन अपडेटमध्ये. सध्या आज आपण उभे आहोत या ठिकाणी श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडी हे बीडपासून साधारणतः पंधरा किलोमीटर अंतरावरती असलेलं तीर्थक्षेत्र आहे आणि हा आहे बीड परळी महामार्ग, रस्ते महामार्ग. आणि या ठिकाणावरून हा आहे श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडी या ठिकाणी जाणारा रस्ता. हे आहे त्याचं प्रवेशद्वार. या कमानीमधून आतमध्ये गेल्यानंतर हे प्रवेशद्वार जे आहे याच्यावरती लिहिलेलं आहे, आपण वाचू शकतो, श्री गुरु वैकुंठवासी ह भ प किसन बाबा यांचे शिष्य ह भ प शांतिब्रह्म नवनाथ बाबा असं या प्रवेशद्वारावरती लिहिलेलं आहे, ज्याला स्थानिक लोक सर्वजण श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडी म्हणून ओळखतात. आणि या बाजूला आपल्याला हे जे तीर्थक्षेत्र आहे श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडी म्हणून हे निसर्गरम्य अशा प्रकारचं असलेलं तीर्थक्षेत्र आहे. या गोरक्षनाथ टेकडी या तीर्थक्षेत्राचा व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती यापूर्वीच पब्लिश झालेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी वरती आय बटनमध्ये देत आहे. त्या लिंकवरती जाऊन आपण श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडी या तीर्थक्षेत्राचा अतिशय सुंदर अशा प्रकारचा श्रावण महिन्यामध्ये बनवलेला व्हिडिओ आपण पाहू शकता. आज आपण या तीर्थक्षेत्राकडे जाणारा जो रस्ता आहे या रस्त्याला रेल्वेविषयीचं काम जे आहे रेल्वे मार्गाचं ते कशा प्रकारे झालेलं आहे ते आपण या ठिकाणी पुढे जाऊन पाहणार आहोत. या ठिकाणाहून साधारणतः दोन किलोमीटरच्या अंतरावरती आतमध्ये डोंगरावरती हे तीर्थक्षेत्र आहे आणि पुढे आपण पाहतो त्या ठिकाणी पुलाचं, रेल्वेच्या पुलाचं काम चालू आहे, ते आपण आता जवळ जाऊन पाहूयात. या ठिकाणी समोर जे दिसत आहे कमान, आता त्या कमानीमधून आपण आतमध्ये आलो आहोत. त्या ठिकाणाहून हा साधारणतः एक तीनशे ते चारशे मीटरवरती हा आतमध्ये पूल आहे. तो समोर आपल्याला जात असलेला बीड परळी रस्ते मार्ग दिसत आहे. तिथून आपण अशा टक अशा प्रकारे आतमध्ये आलोत आणि आतमध्ये आल्यानंतर तीनशे ते चारशे मीटरवरती हा या ठिकाणी रेल्वे मार्ग या ठिकाणाहून जात आहे आणि या रेल्वे मार्गावरती या गोरक्षनाथ टेकडीकडे जाणारा जो रस्ता आहे तो रस्ता आणि या ठिकाणाहून क्रॉस होणारा रेल्वे मार्ग, तर या मार्गावरती हा या ठिकाणी पूल तयार होत आहे. या ठिकाणी कशा प्रकारचं काम झालेलं आहे ते आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. या इकडे बीडकडून येणारा हा रेल्वे मार्ग आहे.
आणि हा समोर इकडे श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडीकडे जाणारा हा रस्ता मार्ग, या रस्ते मार्गाला या ठिकाणी ही रेल्वे लाईन क्रॉस करून जात आहे. आणि या रस्ते मार्गावरती हा या ठिकाणी पूल बांधण्याचं काम चालू आहे. आपण या ठिकाणी आपल्या असं लक्षात येत आहे की हा जो पूल आहे तो रेल्वे मार्ग या ठिकाणी खूप खड्ड्यामध्ये दिसतोय. म्हणजेच या ठिकाणी रेल्वे ही खालून या पुलाच्या खालून रेल्वे जाणार आहे आणि वरतून हा रस्ते मार्गाने जे वाहतूक होणार आहे ती वाहतूक पुलाच्या वरून होणार आहे आणि रेल्वे या ठिकाणी पुलाच्या खालून जाणार आहे. तर ह्या पुलाचं हे काम सध्या आणखीन चालू आहे. दोन्ही बाजूनी या पुलाचं जे बेसमेंट टाईपचं काम आहे ते झालेलं आहे. आणि या ठिकाणी पुलाच्या अगोदर कुठपर्यंत रेल्वे रूळ बसवण्यात आलेले आहेत ते आपण पाहूयात. इकडून थोडे झाडे आडवे असल्यामुळे आपल्याला दिसत नाही, आपण पलीकडल्या बाजूने बघूयात. प्रथम आपण हे पुलाचं काम या ठिकाणी बघून घेऊ. ते अशा प्रकारे दोन्ही बाजूनी पुलाचं काम हे बेस तयार झालेलं आहे. आता फक्त वरचं हे स्लॅब या ठिकाणी होणे बाकी आहे. कामगार बंधू या ठिकाणी काम करत आहेत सध्या. प्रत्येक ठिकाणी आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की काम अतिशय प्रगतीपथावर ते चालू आहे, वेगाने चालू आहे. हे सर्व मटेरियल या ठिकाणी तयार आहे आणि हे अशा प्रकारे हे बांधव पुलाचं काम या ठिकाणी करत आहेत. वेगवेगळ्या रस्त्यावरल्या पुलांसाठी वेगवेगळी टीम या ठिकाणी सतत कार्यरत असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. बीडच्या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती वेगाने काम चालू असल्याचं आपण यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आणि विविध बीडपासून पुढे आल्यानंतर हे जे ठिकाण आहे असे बरेच जे रस्ते क्रॉसिंग आहेत त्या ठिकाणी पुलांचं काम प्रत्येक रस्त्यावरती चालू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
इथून पुढे ही जी आपल्याला रेल्वे लाईन पहा, या पुलाचं काम चालू आहे आणि या पुलापासून पुढे हे रेल्वे मार्गावरती रेल्वे पटरी बसवण्यात आलेली आहे. लांबच लांब सरळ स्ट्रेट मार्गाने आपल्याला या ठिकाणी रेल्वे धावताना दिसणार आहे, कारण स्ट्रेट पटरी अंथरलेली आपल्याला या ठिकाणी दिसते, फिटिंग झालेली आहे. आपला दुसरा जो व्हिडिओ आहे या पुढचा घाटसावळी रोडचा, त्या व्हिडिओमध्ये आपण पुढे घाटसावळीला क्रॉसिंग करताना त्या ठिकाणी जो पूल होणार आहे त्या पुलाचं काम किती प्रमाणात झालेलं आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इथून पुढे गेल्यानंतर ह्या रेल्वे मार्गाने पुढे गेल्यानंतर घाटसावळी हे ठिकाण या रेल्वे मार्गाला क्रॉस करते, त्या ठिकाणी देखील पूल होणार आहे. पुढे घाटसावळीहून पुढे खडकी, देवळा वगैरे जी गावे लागतात त्या गावाला जाण्यासाठी जो पूल त्या ठिकाणी होणार आहे पुढे ह्या रस्त्यावरती, तो आपण पुढील व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. अशा प्रकारे हे श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडी या ठिकाणचा पूल आहे आणि त्या पुलाचं हे काम. आणि या पश्चिम बाजूला बीडकडून येताना ही जी पश्चिम बाजू आहे या ठिकाणी सुद्धा रेल्वे रूळ इथपर्यंत बसवण्यात आलेले आहेत. हे पहा, इथपर्यंत रेल्वे रूळ बसवलेले आपल्याला पूर्णपणे एक स्पष्ट चित्र दिसत आहे. म्हणजे याच्या अगोदर आपण जो व्हिडिओ एक पब्लिश केलेला आहे त्या व्हिडिओमध्ये जे पुलाचं काम चालू आहे त्या ठिकाणी मोटरी वगैरे बसून पाणी उपसून पुलाचं काम चालू आहे आणि त्याच्या पुढे ही रेल्वे पटरी बसवण्यात आलेली आहे. घोडका राजुरी या ठिकाणी फक्त आता मध्ये थोडंसं काम पुलाचं पेंडिंग पडलेलं आहे, तिथून पुढे सुद्धा ही पटरी बसवण्यात आलेली आहे. ह्या पुलाच्या जवळजवळ ही पटरी पूर्णपणे पुलाच्या अगदी जवळपर्यंत बसवण्यात आलेली आहे. आणि एकदा ह्या पुलाचे काम कंप्लीट झाले, पूर्ण झाले की ही अखंडपणे रेल्वे पटरी जोडली जाईल दोन्ही बाजूनी. या बाजूने पण खूप दूरवरपर्यंत आता घाटसावळीपर्यंत ही पटरी बसवण्यात आलेली आहे. म्हणजे बीडपासून पूर्व बाजूचं जे काम आहे ते सुद्धा सध्या चांगल्या प्रकारे प्रगतीपथावर असल्याचं आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळत आहे. हे पुलाचं काम लवकरात लवकर आता पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे आणि भविष्यामध्ये या ठिकाणी हे जे अतिशय पवित्र अशा प्रकारचं तीर्थक्षेत्र आहे श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडी, या ठिकाणी येण्यासाठी निश्चितच या ठिकाणी रेल्वेमधून उतरण्यासाठी स्टॉप होऊ शकतो. म्हणजे हे तीर्थक्षेत्र आहे ते थेट रेल्वे मार्गाशी जोडले जाणार आहे, कारण रेल्वे मार्गापासून अतिशय जवळ असलेलं हे महत्त्वाचं आणि पवित्र अशा प्रकारचं तीर्थक्षेत्र आहे. आणि हे तीर्थक्षेत्र रेल्वे सुरू झाल्यानंतर संपूर्ण देशाच्या नकाशावरती अगदी काहीच थोड्या दिवसाच्या कालावधीमध्ये संपूर्ण देशाच्या नकाशावरती हे तीर्थक्षेत्र येणार आहे आणि रेल्वे मार्गामुळे ह्या तीर्थक्षेत्राला देखील प्रसिद्धी मिळणार आहे. तर अशा प्रकारे हा बीडपासून पूर्वेला असलेला रेल्वे मार्गाचं जे काम चालू आहे, तर <clears throat> त्या रेल्वे मार्गावरती श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडी या ठिकाणी जे रेल्वेचं काम आहे, कशा प्रकारे प्रगतीपथावर आहे या बाबतीतली माहिती देणारा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर नक्कीच कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त बांधवांपर्यंत शेअर करा. चला तर भेटूयात पुढील रेल्वेविषयीच्या अपडेटच्या बाबतीतील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत.